आता थेट जाणार आहोत, Sandeep Deshpande बोलतायत मनसेचे तिथे.
की ज्या GR रद्द होऊन सुद्धा त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतायत, त्या शाळांना आमचा हा इशारा आहे, आमचं आव्हान आहे आणि आमची विनंतीसुद्धा आहे.
आज तुम्ही वरळी डोममध्ये पाहणी करणार, 5 जुलैला जो मेळावा आहे, विजय मेळावा, त्याबाबत.
आज 11 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही वरळी डोम NSCI इथे जाणार आहोत आणि तिथे पाहणी करून जी मेळाव्याची तयारी करायची आहे त्या संदर्भातल्या सूचना आणि बाकीच्या गोष्टी ठरवण्यासाठी आजची बैठक आहे.
5 तारखेला जो मेळावा होईल त्याच्यामध्ये भाषण कोण कोण करेल याची काही माहिती?
नाही, ते आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते आणि त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतील.
ज्या वरळीच्या डोममध्ये तुमचा विजय मेळावा होतोय त्याच वरळीच्या डोममध्ये काल एक भाजपचा मोठा कार्यक्रम होता आणि त्याच कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी तिथूनच आता 5 तारखेला मुंबईला तोडण्याची भाषा केली जाईल, भाषणामध्ये तशी वक्तव्य येतील, तर तशा पद्धतीचं कुणीही भुलू नका अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे आणि आधीपासूनच तुमच्या मेळाव्याच्या कार्यक्रमावर ते टार्गेट करताना ते पाहायला मिळत आहे.
मला वाटतं ज्या पद्धतीने महाराष्ट्रातला मराठी माणूस एकत्र आला आहे त्यामुळे अगोदरच सरकार हादरलं आहे आणि हादरल्यामुळेच तो GR रद्द झाला. मराठी माणसाची एकजूट होते, याच्यामुळे राष्ट्रीय पक्ष सगळेच हे भयभीत झालेत, त्यांच्या पायाखालची वारूळ सरकली आहे. त्यामुळे आता प्रादेशिक पक्षांना टार्गेट करण्याचा कार्यक्रम आपल्याला वेळोवेळी दिसेल.
एकट्या पक्षाकडून गर्दी जमणार नाही म्हणून आता सगळ्या पक्षांना बोलवतात असं आशिष शेलार.
नाही, मला असं वाटतं त्यांनी एकदा आमचा पण आधी झालेला डोममधला मेळावा बघितला असता तर त्यांनी अशी बोलण्याची हिंमत केली नसती. कदाचित त्यांची मेमरी लॉस थोडा जास्ती आहे.
भाजपच्या नेत्यांकडून म्हटलं जात आहे की जे मराठीचा किंवा मुद्दा उपस्थित करतात आहे त्यांची मुलंच बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतात.
मला असं वाटतं की कोण कुठे शिकतंय आणि CBSE असेल, ICSE असेल, इथे ज्या पद्धतीने तिसरी भाषेची सक्ती केली जाते, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काय करताय? मुख्यमंत्री म्हणून तुमची काय जबाबदारी नाही का? प्रत्येक गोष्टीची आंदोलनं आम्हीच करायची? एका राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाबदारी नाही? आज स्टॅलिननी तामिळनाडूमध्ये तिसरी भाषा रद्द करून घेतली, CBSE मध्ये पण ICSE मध्ये पण. मग आमच्या मुख्यमंत्र्यांना का असं वाटत नाही की आपण करावं? का आमच्या आंदोलन होण्याची वाट बघतायत का मुख्यमंत्री? स्वतःहून काही गोष्टी मुख्यमंत्र्यांनी कराव्यात ना. सगळी जबाबदारी आमच्यावर ढकलून तुम्ही का फक्त सत्ता उपभोगणार का?
संदीपजी.
भाजपकडून एक प्रचार सातत्याने केला जातो. जेव्हापासून हा हिंदीचा सगळा मुद्दा उपस्थित करण्यात आला, जे रद्द करणं सरकारला भाग पाडण्यात आलं, मात्र उद्धव ठाकरेंनीच तो अहवाल स्वीकारलेला होता हिंदी आणि इंग्रजी अनिवार्य करण्याचा.
मला असं वाटतं त्यांच्या पक्षाच्या लोकांनी त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, काय द्यायचं ते.
तर
हा.
मी पोचलोय तिकडे.
एक मुद्दा असा होता की हिंदी सक्तीच्या विरोधात विजयी मेळावा घेण्यासाठी दोन्ही पक्ष एकत्र येतात आहे.
हा, देतोय.
मात्र सध्या राजकीय वर्तुळात त्या पलीकडे पण चर्चा होतात आहे की फक्त ह्या मुद्द्यापुरतेच एकत्र येणार की भविष्यात देखील एकत्र राहणार?
मला वाटतं तो निर्णय दोन्ही पक्षाचे नेते घेतील.
कुणाची युती व्हायची किंवा नाही करायची हा त्यांचा प्रश्न आहे. मात्र आम्ही खऱ्या अर्थानं देशाच्या हितासाठी लढणारे आहोत असंही मुख्यमंत्री म्हणतायत.
मला असं वाटतं की ते देशभक्त नाहीत असं कोणी म्हटलेलंच नाही ना, कशाला स्वतःला लावून घेत आहेत?
पण ते बाकीचे देशभक्त नाही आहेत असं म्हणतायत विरोधकांना.
नाही, आता विरोधकांना त्यांनी काय बोलावं काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे, पण देशभक्ती हा काय भारतीय जनता पक्षाचा मक्ता नाही आहे. मला असं वाटतं जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हा बाहेरच्या राज्यात पण तुम्ही विरोधी पक्षालाच पाठवलं ना, त्यामुळे देशभक्ती आमचाच ठेका आहे असं कोणी म्हणू नये, योग्यही नाही आहे ते.
Thank you. गावा पटकन.
तर देशभक्ती हा आमचाच ठेका आहे असं कोणीही म्हणू नये असं म्हटलेलं आहे Sandeep Deshpande यांनी. आणि मराठी माणूस एकत्र येत असल्यानं सरकार हादरलंय असंही वक्तव्य त्यांनी केलंय.